तुमची काही दुःख आहेत त्याची जाण आहे, पण जसं जन्म देणारे आई वडील परमेश्वर असतात, तसं पोटाला दोन वेळचं घास देणारा, रोजगार देणारा सुद्धा परमेश्वर असतो. ज्यांनी या रोजगाराचं आयोजन संयोजन केलंय ते विशाल परब, संजू आणि सगळ्या मंडळींसाठी मला वाटते त्या मुलांनी कुठलंही मनात हे न ठेवता जोरदार थोड्या टाळ्या वाजवल्या पाहिजे की आयोजकांना सुद्धा हत्तीचं बळ येईल, ते आणखीन ताकदीने तुमच्यासाठी काम करतील. खरं म्हणजे असं म्हणतात, you can't you can donate the eyes but you can't donate the vision. एखाद्याला आपण परमेश्वर डोळे देतो, पण दृष्टी, विजन ही असावी लागते, ती डोनेट करता येत नाही. कोकणातल्या आमचे अनेक नेते मंडळी आहेत, ते खूप त्यांच्या त्यांच्या वेळचे प्रयत्न करतायत. मी जेव्हा राजकारणात आलो विशाल, संजू, तेव्हा माझी एक प्रामाणिक इच्छा आहे की माझ्या कोकणातल्या म्हणजे sindhudurg रत्नागिरीतला एक सुद्धा मुलगा बेरोजगार राहता कामा नये. That is my vision, that is my vision. A P J Abdul Kalam म्हणतात, low aim is crime, aim should be always high. Low aim is crime. सगळ्या मुलांना रोजगार द्यावा असा निश्चय, असा पण भारतीय जनता पक्षाच्या आमच्या सगळ्या नेत्यांनी केलेला आहे. आणि मला विश्वास आहे विशाल, पुढच्या पाच दहा वर्षामध्ये एकवीसशे गाव आहेत sindhudurg रत्नागिरीमध्ये, एकवीसशे गाव आहेत. त्या प्रत्येक एकवीसशे गावातल्या किमान शंभर मुलांना मुलींना रोजगार देण्याचा निश्चय पुढच्या दहा वर्षाचा आजच आम्ही या तुमच्या ठिकाणी पुन्हा एकदा करतो. कोकणची भूमी मला कधी कधी सांगायला विशाल दुःख वाटतं की आज ऐंशी टक्के घरं बंद आहेत, लोक मायग्रेट होतात, झेडपीच्या शाळेत पोरं नाही. मी ज्या झेडपीच्या शाळेत शिकायचो संजू, पूर्वी त्याचा पट दीडशे होता. काल गेलो तर कळलं कळलं की दहा पोरं पण शाळेत नाहीत. ही तरुण मुलं रोजगारासाठी बाहेर जातात, संसार तिकडेच थाटतात, पुन्हा गावात येत नाही. ऐंशी टक्के घरं बंद आहे. आणि या सगळ्याला विशाल जर कारणीभूत काय असेल तर कोकणामध्ये न निर्माण होणारा रोजगार आहे. न निर्माण, या बाळांची, या मुलांची, यांच्या पालकांची कोणतीही चूक नसताना त्यांना अशा प्रकारचा त्रास सहन करावा लागतो. हे राजकारण्यांचं अपयश आहे. Am I right or wrong?
अरे होय का नाही ते तरी बोला. Are you with me or not? Anybody? अरे होय किंवा नाही? पोरानं तुमच्या बाजूने बोलतोय तुमच्या. हात वर करा. Are you with me? Yes yes, that's the spirit. त्याचे प्रोप्रायटर आहेत, म्हणजे त्याचे चेअरमन आहेत. कंपनी आहे नाव, is a public listed company now. Total turnover आहे अडीच हजार कोटी रुपये. तुमच्यासारखाच एक तरुण, नुकताच कॉलेजमधना शिक्षण घेतलेला, नाव हनुमंत गायकवाड, रहिमतपूरला राहणारा, साताऱ्यामध्ये येतो, चार पाच मुलांना घेऊन पुण्यामधल्या अनेक छोट्या छोट्या उद्योगांमध्ये काम करतो, सर्व्हिस देतो. शेवटी टाटा मोटर्स नावाच्या एका कंपनीमधनं त्याला एक ऑफर येते की आमच्या टाटा मोटर्समध्ये तुम्ही आम्हाला सर्व्हिस द्याल का? सहा बरोबरच्या सहकाऱ्यांना घेऊन टाटा मोटर्समध्ये कामाला जातो, फक्त सहा मुलं बरोबर, आणि टाटा मोटर्समध्ये सर्व्हिसिंगचं काम करतो. खूप छान काम करतो. हळूहळू हळू त्याला कंपन्या मिळत जातात. बाळानो, आज टुडे, आजच्या तारखेला बीव्हीजी इंडिया भारत विकास ग्रुपच्या हनुमंतराव गायकवाडकडे देशामध्ये दीड लाख पेक्षा जास्त मुलं काम करतात. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत की नाही? दीड लाख मुलं. या देशाचं राष्ट्रपती भवन जे तीनशे पासष्ट एकरचं आहे ते पण बीव्हीजी इंडियाकडे आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींचं पीएमओ आहे ते पण तेच करतात. या देशातल्या सगळे सीएम ऑफिसेस, सीएमओ ते पण त्यांच्याकडे आहे. तिरुपती पण त्यांच्याकडे आहे. असे एकही देशातलं मोठं ठिकाण नाही. ते स्टॅच्यू ऑफ हे बघितलं होतं ना आपण, युनिटी गुजरातला, ते पण त्यांच्याकडे आहे. एकशे आठ अँब्युलन्स जी महाराष्ट्रात चालतात त्यांचे पण त्यांच्याकडे आहे. अशी मोठी कंपनीने शून्यातनं विश्व निर्माण केलेलं आहे. मी तुम्हाला ही सक्सेस स्टोरी एवढ्यासाठी सांगितलं, गरिबी, बेरोजगारी हा शाप नाही, त्याच्यातून तुम्ही शून्यातनं विश्व निर्माण करू शकता. एवढ्या ताकदीची कंपनी पण, म्हणजे टाटा असतात, बिर्ला असतात, अनेक मंडळी असतात, पण शून्यातनं विश्व निर्माण करणारी मंडळी ही नेहमी शून्यापासूनच सुरुवात करतात. त्यामुळे तुम्ही बेरोजगार आहात, तुम्ही आज हातामध्ये काही व्यवहार व्यवसाय नाही, याची चिंता करू नका. बीव्हीजी इंडियाचा, बरोबर ना बाळा, काय रे नॉलेज पार्टनर, बीव्हीजी इंडियाचा हनुमंतराव गायकवाडांचा सुद्धा आदर्श घ्या. आपल्या आयुष्यामध्ये असे हिरोज ज्यांचे सक्सेस स्टोरी आहेत त्या नक्की वाचा. अशा शुभेच्छा मी तुम्हाला मुद्दाम देतो, कारण मी त्यांचा स्टॉल बघितला, आज दीड लाख पोरं त्यांच्याकडे काम करतात. तुम्ही सुद्धा भविष्यामध्ये बीव्हीजी व्हा, अशा शुभेच्छा मुद्दाम स्टेजवर मला राहवलं नाही म्हणून दिल्या. धन्यवाद.